आता मूळ विषयावर आपण आलो. आजच्या बैठकीतला सगळ्यात महत्त्वाचा विषय वाळू चोरीचा विषय जो आपल्या अजेंडावर आहे. या संदर्भात मी जिल्ह्यातली वाळू चोरी कमी झाली पण पंढरपुरातली वाळू चोरी कमी झाली नाही आणि हा विषय गांभीर्याने घेतला. माननीय कलेक्टर महोदयांनी तातडीने सूचना दिलेल्या आहेत, मी सूचना दिलेल्या आहेत. संबंधित DYSP, संबंधित प्रांत, संबंधित तहसीलदार, ही व्यवस्थेतला कुठला तरी एक माणूस जर वाळू चोरांच्या सोबत नसेल तर वाळू चोरी होऊ शकत नाही. ज्या दिवशी पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासन वाळू बंद करायचा निर्णय घेईल त्या दिवशी 100% बंद होईल. जोपर्यंत ते चालू आहे तोपर्यंत ह्या दोघातलं कोणी ते पार्टनर आहे हे 100% आहे. त्यामुळं मी तशा सूचना तातडीनं दिलेल्या आहेत. कुठल्याही परिस्थितीत वाळू चोरी चालू देणार नाही. या संबंधात जर कोण हलगर्जीपणा केला किंबहुना कोण मदत करत असेल तर त्यांच्यावरही कारवाई केली जाईल, अशा स्पष्ट सूचना आज मीटिंगमध्ये दिलेल्या आहेत. सन्माननीय कलेक्टर महोदयांनी त्या संदर्भात तशा सूचना दिलेल्या आहेत आणि 100% वाळूची चोरी थांबवण्याचा आमचा प्रयत्न आहे.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, लाईक आणि शेअर करा.